नमस्कार सोलापूरकरांनो, आज महाराष्ट्रातील विधानसभेच्या 288 जागासाठी निकालाचं live सुरुवात आहे. सकाळी 8 वाजल्यापासून या मतमोजणीला सुरुवात झालेली आहे. त्याच पद्धतीने सोलापूर जिल्ह्यातील 11 विधानसभेच्या मतदारसंघाची ही मतमोजणी या ठिकाणी सुरू आहे. आपण आहोत सध्या सोलापूर शहर उत्तरचं जे मतदान मोजणी केंद्र आहे, सिंहगड इन्स्टिट्यूट, या ठिकाणी Lokpravah मीडिया आहे. Lokpravah मीडिया या ठिकाणावरून अपडेट घेत आहे. तर आपल्याला या ठिकाणी जिल्ह्यातील जो करमाळा विधानसभा मतदारसंघ आहे, त्या करमाळा विधानसभा मतदारसंघाची तिसरी फेरी Lokpravah मीडियाच्या हाती आलेली आहे. या तिसऱ्या फेरी अखेर संजय मामा शिंदे यांना 6157 मते मिळालेली आहेत. नारायण पाटील यांना 9714 मते मिळालेली आहेत. दिग्विजय बागल यांना 8802 मते मिळालेली आहेत. रामदास झोळ यांना 524 मते मिळालेली आहेत. नारायण पाटील यांचा एकूण या तिसऱ्या फेरी अखेर लीड आहे 913 मतांचा. तर इंदापूर विधानसभेचाही आपल्याकडे अपडेट आलेला आहे. या इंदापूर विधानसभा मतदारसंघातून हर्षवर्धन पाटील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे आहेत, त्यांना 8988 मते मिळालेली आहेत. तर दत्तात्रय भरणे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आहेत, त्यांना 10,017 मते या ठिकाणी मिळालेले आहेत. अपक्ष प्रवीण माने आहेत, त्यांना 3415 मते मिळालेली आहेत. दत्तात्रय भरणे दुसऱ्या फेरी अखेर 1029 मताने आघाडीवरती आहेत. त्याच पद्धतीने सोलापूर शहरातील चर्चेतील मतदारसंघ जो आहे दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघ, याच्या दुसऱ्या फेरीचा निकाल Lokpravah मीडियाच्या हाती आलेला आहे. या दुसऱ्या फेरी अखेर भाजप महायुतीचे उमेदवार सुभाष देशमुख हे 6684 मतांनी आघाडीवरती आहेत. सुभाष देशमुख यांना मिळालेली एकूण मते आहेत 10,629. अमर पाटील यांना मिळालेली एकूण मते आहेत 3955. धर्मराज काडादी यांना मिळालेली मते आहेत 2259. त्याच पद्धतीने मध्य या मतदारसंघाचा, सोलापूर शहर मध्य या मतदारसंघाचा निकाल सुद्धा आपल्या हाती आलेला आहे. दुसऱ्या फेरी अखेर या ठिकाणी देवेंद्र कोटे यांना 4458, MIM चे फारुख शाब्दी यांना 2644 मते, चेतन नरोटे यांना 1647 मते, आनंद मास्तर यांना 175 मते, तर तौफिक शेख यांना 44 मते या ठिकाणी मिळालेले आहेत. त्याच पद्धतीने भाजपचे अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी हे अक्कलकोट या विधानसभा मतदारसंघातून दुसऱ्या फेरी अखेर 5800 मतांनी आघाडीवरती आहेत. त्याच पद्धतीने सोलापूर शहरातील अत्यंत चर्चेचा विधानसभा मतदारसंघ म्हणजे उत्तर, या उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपचे 4 टर्म राहिलेले आमदार विजयकुमार देशमुख हे पाचव्यांदा या ठिकाणी आघाडीवरती आहेत. तिसऱ्या फेरी अखेर विजयकुमार देशमुख यांना 11,591 मते मिळालेली आहेत. तर महायुती महाविकास आघाडीचे उमेदवार महेश कोठे यांना 6,198 मते मिळालेले आहेत. विजयकुमार देशमुख यांना या फेरी अखेर 5,498 ची लीड मिळालेली आहे. तर अशा पद्धतीनं Lokpravah मीडिया फेरीनिहाय सोलापूर जिल्ह्यातील तथा महाराष्ट्रातील विधानसभा मतदारसंघाचे live अपडेट देत आहे. हे live अपडेट, ताजे अपडेट पाहण्यासाठी सोलापूरकरांनी या live मध्ये सहभागी व्हावं. या ठिकाणी आपल्यासोबत भाजप महायुतीचे कार्यकर्ते आपल्या सोबत आहेत. काय सांगाल सर आपण, सध्या सोलापूर जिल्ह्यातील 3 ते 4 मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार आघाडीवरती आहे, काय सांगाल सर आपण?
सोलापूर शहर आम्हाला विश्वास आहे, तिन्ही जे मतदारसंघ आहेत, दक्षिण, मध्य आणि उत्तर, तर ही तिन्ही मतदारसंघात भाजप फिक्स येणार आहे. शहर उत्तरची जागा जवळपास 20 ते 25 हजार मतांनी सहज येईल. देवेंद्र कोठे पण येतील आणि बापू पण बसतील. तिन्ही आम्हाला विश्वास आहे की त्यांचं काम चांगलं आहे, आमचं महायुतीचं काम चांगलं आहे, त्या जोरावर आमचे तिन्ही सीट सोलापुरातले येणार आहेत 100%.
महायुतीचं सरकार किंवा महायुतीचं महाराष्ट्रामध्ये जर घोडदौड पाहिली आपण तर सध्या महायुती आघाडीवर असल्याचं दिसून येत आहे. या संदर्भात आपल्याला काय वाटतं की कोणत्या फॅक्टरनं या महायुतीला तारलेलं आहे?
महायुतीला तारलेलं म्हणजे जे काम झालेले आहेत, रोडचे काम असतील, सगळे असतील, परत लाडकी बहीण योजना जे असतील, परत 75 वर्षावरील ज्येष्ठांना जे मोफत प्रवास आहे, परत महिलांना अर्ध तिकीट आहे, परत मुलींना जे शिक्षण फ्री केलेलं आहे, हे ज्या योजना आहेत याच्यावरच महायुती परत येणार आहे आणि मेजॉरिटीने महायुती येणार आहे 100%.
जर महायुती सरकार पुन्हा एकदा महाराष्ट्रात स्थापन झालं तर महायुती सरकारकडनं सोलापूर जिल्ह्यासाठी, सोलापूर शहरासाठी आपल्या काय अपेक्षा असतील?
अपेक्षा म्हणजे सरकारकडनं या अपेक्षा असतील की आपल्या इकडे एक गव्हर्नमेंट कॉलेज व्हावं इंजिनिअरिंगचं, ज्यामुळं पोरांना मोफत शिक्षण मिळेल. म्हणजे इंजिनिअरिंग कॉलेजला कसं गव्हर्नमेंटच्या फी कमी असते, आपल्या इथं नाही आहे, त्यामुळं आपले पोरं बाहेर जातात पुण्याला वगैरे, तर इथं एक ते होऊन जाईल. आणि एक टेक्स्टाईल पार्कचं आमचं जे आहे ते ऑलरेडी पाईपलाईनमध्ये आहे, तर ते टेक्स्टाईल पार्क झाल्यावर अजून रोजगार उपलब्ध होईल.
धन्यवाद सर, आपण या ठिकाणी Lokpravah मीडियाशी संवाद साधलेला आहे. तर असंच आपण live अपडेट देत राहू. ज्या ज्यावेळी आपल्याला या ठिकाणी Lokpravah मीडियाशी संवाद साधायचा आहे आपण या ठिकाणी live अपडेट देऊ. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद. या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यातील मतदारसंघाचा फेरीनिहाय आढावा Lokpravah चॅनलच्या वतीने आपण घेत आहोत. या जर जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघाचा आपण विचार केला तर करमाळा विधानसभा मतदारसंघामध्ये तिसऱ्या फेरी अखेर जे उमेदवारांना मिळालेली मते आहेत, संजय शिंदे यांना 6157 मते मिळालेली आहेत. नारायण पाटील यांना 9714 मते मिळालेली आहेत. दिग्विजय बागल यांना 8802 मते मिळालेली आहेत. रामदास झोळे यांना 524 मते मिळालेली आहेत. तर आतापर्यंत एकूण 26,161 मताचं काउंट झालेलं आहे. यामध्ये नारायण पाटील यांना 913 मताची लीड आहे. इंदापूर विधानसभेचा जर आपण निकाल पाहिला तर या इंदापूर विधानसभेमध्ये हर्षवर्धन पाटील हे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार आहेत, त्यांना 8988 मते. दत्तात्रय भरणे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे उमेदवार आहेत, त्यांना 10,017 मते मिळालेली आहेत. प्रवीण माने अपक्ष उमेदवार आहेत, त्यांनाही 3415 मते मिळाली आहेत. दत्तात्रय भरणे हे दुसऱ्या फेरी अखेर 1029 मतांनी इंदापूरमधून आघाडीवर आहेत. त्याच पद्धतीने सोलापूर दक्षिण विधानसभा जो मतदारसंघ आहे, या विधानसभा मतदारसंघाच्या दुसऱ्या फेरीचा निकाल Lokpravah मीडियाच्या हाती आलेला आहे. यामध्ये सुभाष देशमुख हे 6684 मताने आघाडीवरती आहेत. सुभाष देशमुख यांना मिळालेले एकूण मते आहेत 10,639. अमर पाटील यांना मिळालेली मते आहेत 3955. धर्मराज काडादे यांना मिळालेली मते आहेत 2259. त्याच पद्धतीने या ठिकाणी आपल्या सोबत आपल्या शहर मध्यची पहिली फेरीचा निकाल हाती आलेला आहे. यामध्ये शहर मध्यमध्ये देवेंद्र कोटे यांना 4458 मते, आडम मास्तर यांना 175 मते, शाब्दी यांना 2644 मते, चेतन नरोटे यांना 1677, तौफिक शेख यांना 44. तर एकूण लीड आहे कोटे यांना 1814 मताचा लीड आहे. अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातून दुसऱ्या फेरी भाजपचे सचिन कल्याण शेट्टी 5800 मतांनी आघाडीवरती आहेत. तर सोलापूर शहर उत्तरमधून तिसऱ्या फेरी अखेर विजयकुमार देशमुख यांना 11,591 मते, महेश कोटे यांना 6198 मते, तर विजयकुमार देशमुख यांना सोलापूर शहर उत्तर या मतदारसंघातून 5498 मताची लीड आहे. अशा पद्धतीनं सोलापूर शहर जिल्ह्यातील live मतदारसंघाचा आढावा, live मतदानाचा आढावा आपण Lokpravah मीडियाच्या माध्यमातून या ठिकाणी घेत आहोत. हा लाईव्हचा ताज्या बातम्यासाठी, live अपडेट घेण्यासाठी सोलापूरकरांनी या लोकप्रवाहाच्या live अपडेटमध्ये सहभागी व्हावं. Lokpravah मीडिया सध्या सोलापूर शहर उत्तर विधानसभेची मतमोजणी ज्या सिंहगड इस्टेट या ठिकाणी सुरू आहे त्या ठिकाणी आहे. तर या सर्व अपडेटसाठी आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. त्याच पद्धतीने Lokpravah मीडियाच्या live मध्ये सहभागी व्हा. या सहभागी झाल्यानंतर आपल्याला आपल्या सोलापूर जिल्ह्यातील प्रत्येक मतदारसंघाच्या फेरीनाही निकालाचं ताजा अपडेट आपल्याला या ठिकाणी आम्ही देण्याचा प्रयत्न करीत आहोत. तरी धन्यवाद. संतोष अश्वत्थ, सचिन गायकवाड.